SAMBHAJINAGAR जिल्ह्यासह मराठवाड्यात पालेभाज्यांसह अन्य शेतपिकांवर अंशतः शेतकरी चक्क देशी दारूची फवारणी करत असल्याचा अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला. देशी दारूच्या फवारणीला कुठलाही शास्त्रीय आधार नसल्याने याचे मानवी शरीरावर दुष्परिणाम होत असल्याचे वैद्यकीय तज्ज्ञांचे म्हणणे आहे. लोकसंख्या वाढत असल्यामुळे वाढत्या मागणीमुळे काही शेतकरी पालेभाज्या लवकर बाजारात आणण्यासाठी अर्थात पालेभाज्यांची लवकर वाढीसाठी आणि ती अधिक हिरवीगार व टवटवीत राहावी यासाठी चक्क देशी दारूची पिकांवर फवारणी करत असल्याचा प्रकार समोर आला. विशेष म्हणजे देशी दारू काही रासायनिक द्रव्यात टाकून फवारणी करत असल्याची माहिती मिळत आहे. प्रामुख्याने टरबूज, खरबूज, कोथिंबीर, पालक, मेथी, आंबाडा, शेपू, आंबटचुका इत्यादी पालेभाज्यांसह मिरची, कांदा आणि द्राक्षांच्या पिकांवर देशी दारूची फवारणी केली जात आहे. देशी दारू जिब्रलिक ॲसिडसारख्या द्रावणात मिसळून वरील पालेभाज्यांवर आणि शेतपिकांवर फवारणी करत असल्याची माहिती हाती आली. अशा प्रकारची फवारणी करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याची माहिती कृषीतज्ज्ञ डॉक्टर अनिल ओळंबे यांनी दिली. देशी दारू इतर रासायनिक द्रावणात मिसळून फवारणी केल्यास पालेभाज्यांसह इतर शेतपिकांची वाढ झपाट्याने होत असल्याचेही कृषीतज्ज्ञ एस. एस. डिग्रज यांनी माहिती देताना सांगितले. मात्र या फवारणीला कुठलाही शास्त्रीय आधार नसल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान कुठलाही शास्त्रीय आधार नसताना SAMBHAJINAGARसह संपूर्ण मराठवाड्यात कोणताही रासायनिक द्रावणात देशी दारू मिसळून फवारणी केली जात असल्याने त्याचे मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होत असल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. किती प्रमाणात जिब्रलिक ॲसिड किंवा इतर रासायनिक द्रावणात देशी दारू टाकावी याचा तंत्रशुद्ध अभ्यास न करता काही शेतकरी फवारणी करत असल्याने मुख्यतः पोटाचा कॅन्सर, हाडे ठिसूळ होणे, केसांची गळती, गर्भपातसारखे आजार वाढत असल्याचे वैद्यकीय तज्ज्ञांचे म्हणणे आहे. इतर रासायनिक द्रव्यात देशी दारू टाकून कोथिंबीरवर तर सर्रास फवारणी करत असल्याचे आढळून आले. घरगुती महिला कोथिंबीर किंवा इतर पालेभाज्या स्वच्छ पाण्यात धुवून त्याची भाजी करतात, त्यामुळे फवारणी केलेल्या रसायनाची तीव्रता कमी होते. परंतु बाजारातील भोजनालयात तथापि हॉटेलांमध्ये सर्रास भाज्या पाण्यात सहसा न धुता भाज्या तयार करतात.
त्यामुळे देशीयुक्त अन्य रसायने सरळ मानवी शरीरात पोहोचतात. यामुळे त्याची मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होत असल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर येत आहे. वाढत्या मागणीमुळे सेंद्रिय शेती नामशेष होत असताना दुसरीकडे वरील प्रकार सुरू असल्यामुळे याबाबत जनजागृती होणे आवश्यक असल्याचे आम्हास येथे नमूद करावयासे वाटते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.